रामकृष्ण हरिमाऊली. आजचा आपला टॉपिक आहे प्रत्यक्ष प्रमाण. खूप महत्त्वाचा टॉपिक आहे, खूप सोपा टॉपिक आहे, जर चांगल्या पद्धतीने समजून घेतला तर खूप सोपा टॉपिक आहे. बरं सर, प्रत्यक्ष प्रमाण परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे का? हो, खूप महत्त्वाचा आहे. पार्ट टूच्या पदार्थच्या पेपरमध्ये प्रत्यक्ष प्रमाण आणि अनुमान प्रमाण मिळून पन्नास मार्काची भरती करणार आहेत सर. बरं, मग मला एक गोष्ट चांगल्या पद्धतीने समजली की ही टॉपिक करणं खूप महत्त्वाचं आहे. बरं सर, पन्नास मार्काचे दोन टॉपिक्स आहेत, कन्फ्युजन करून घ्यायचं नाही, व्यवस्थित शिकवायचं, व्यवस्थित शिकायचं. बरं सर, मला चांगल्या पद्धतीनं प्रत्यक्ष प्रमाण शिकवा ना, शिकवतो. चल, आजचा टॉपिक काय सर माझा? आजचा टॉपिक आहे सर माझा प्रत्यक्ष प्रमाण. प्रत्यक्ष प्रमाण. प्रत्यक्ष प्रमाण शिकण्यासाठी एक एक्झाम्पल ना आपण प्रत्यक्ष म्हणजे काय ह्याचा अर्थ समजून घेऊ. बरं सर, मला एक्झाम्पल द्या ना सर. देतो तुला एक्झाम्पल. सर एक्झाम्पलमध्ये लिहा, ती त्याच्यासोबत, सर काय हो ही काहीच नाही, थांब जरा. ती त्याच्यासोबत कॅफेमध्ये बसली आहे. काय एक्झाम्पल आहे हो सर ही? ती त्याच्यासोबत कॅफेमध्ये बसले. हे आज आपल्याला प्रत्यक्ष शिकायचे. तर मला एक्झाम्पल काय आलं सर? ती त्याच्यासोबत कॅफेमध्ये बसले. बर सर, ती त्याच्यासोबत कॅफेमध्ये बसले मला कसं कळालं? तू तिथं स्वतः जाऊन बघितलास, तू तिथं स्वतः जाऊन बघितलास, तू जाऊन स्वतः बघितलास तेव्हा तुला काय दिसलं की ती त्याच्यासोबत मस्त कॅफेमध्ये बसून कॉफी प्यायले. बर सर, मला काय झालं? ती त्याच्यासोबत कॅफेमध्ये बसले ही मी ही मला कसं कळालं? जेव्हा मी तिथं काय केलो सर, स्वतः गेलो, स्वतः गेलो मी स्वतः गेलो म्हणजे कसं गेलो सर? प्रॅक्टिकली गेलो ना, म्हणजे मी स्वतः जाऊन प्रत्यक्षात गेलो ना मी त्याच्यासोबत. म्हणजे मी त्या कॅफेमध्ये गेलो आणि तिला त्याच्यासोबत कॉफी पिताना बघितलं. बरं सर, बघितल्या बघितल्या मला काय दिसलं? काय दिसलं सर? बघितल्या बघितल्या मला दिसलं त्या पोराचा त्याचा एक हात हातात होता आणि एक हात खांद्यावर होता. बायला सर लय डिटेल सांगितलं मला. हे बस रे बाबा, म्हणजे मला समजलं काय सर, एक हात हातात होता आणि दुसरा हात खांद्यावर होता. म्हणजे मला काय कळालं सर, मी जेव्हा तिथं स्वतः गेलो तेव्हा त्याचा एक हात हातात होता सर, हातात होता आणि एक दुसरा हात हात तिच्या खांद्यावर होता सर, तिच्या खांद्यावर होता. बायला सर तुम्हाला लेस डिटेल माहिती आहे. म्हणजे त्याचा एक हात हातात होता आणि दुसरा हात तिच्या खांद्यावर होता. मी जाऊन जेव्हा स्वतः त्या कॅफेत बघितलं सर, ह्या कॅफेमध्ये जाऊन मी जेव्हा स्वतः बघितलं तेव्हा मला ही सर ही सर मला गोष्ट समजली. बरं सर, माझ्या टॉपिकचा आणि ह्या एक्झाम्पलचा काय संबंध आहे? आता बघ, म्हणजे तू ज्यावेळेस स्वतः गेलास, स्वतः गेलास म्हणजे कसा गेलास, प्रॅक्टिकली गेलास. म्हणजे तुला कोण म्हणालंय, कोणी तुझ्याकडे येऊन म्हणलं की ओबे बघ तिनं ज्यासोबत कॉफीमध्ये कॅ कॅफेमध्ये जाऊन त्याच्यासोबत कॅफे प्यायलंय, कॉफी प्यायलंय, ही दुसरं येऊन म्हणणं गेले तुला. तू डायरेक्ट स्वतः बघितलास, तुझ्या डोळ्यानं बघितलास. कशानं बघितलास तू? ही स्वतः गेलास आणि ही जी पूर्ण कार्यक्रम आहे, ही जी पूर्ण कार्यक्रम आहे, ही पूर्ण कार्यक्रम तू कुठं कशानं बघितलास? तुझ्या डोळ्यानं बघितला सर मी. बर, डोळ्यानं बघितला. बर सर, मी प्रॅक्टिकली तिथं स्वतः गेलो, माझ्या डोळ्यानं ही कार्यक्रम बघितला, म्हणजे ही काय झालं सर, मला ज्ञानप्राप्ती झाली. हो सर, कसलं बी ज्ञान होईल तुला प्राप्त, म्हणजे तुला ज्ञानप्राप्ती झाली. म्हणजे ज्ञान काय प्राप्त झालं मला की त्याचा एक हात, त्याचा एक होता तिच्या हातात होता आणि दुसरा हात जे होता तिच्या खांद्यावर होता. ही मला काय सर ज्ञानप्राप्ती झाली, ही मला सर ज्ञानप्राप्ती झाली. आणि मी सर मी माझ्या कशानं बघितलंय? डोळ्यानं बघितलंय. डोळं काय सर माझा एक इंद्रिय आहे ना सर, सेन्स ऑर्गन आहे ना माझा एक. डोळं काय सर माझं एक इंद्रिय आहे. एक काय डोळं काय सर, डोळा, डोळा माझा इंद्रिय आहे. ज्ञान बी प्राप्त झालं, डोळ्यानं प्राप्त झालं सर, प्रॅक्टिकली झालं सर. मी प्रत्यक्ष प्रमाणाला प्रॅक्टिकल नॉलेज म्हणू का? हो म्हण. प्रॅक्टिकल नॉलेजला प्रत्यक्ष प्रमाण म्हणायचं. प्रॅक्टिकल जी नॉलेज आहे त्या प्रॅक्टिकल नॉलेजला काय म्हणायचं सर? प्रत्यक्ष प्रमाण म्हणायचं. बरं सर, ही एक्झाम्पलवरून मला प्रत्यक्ष प्रमाण कसं समजलं? प्रत्यक्ष म्हणजे काय की स्वतः म्हणजे इंद्रियानं जी ज्ञानप्राप्ती होते, इंद्रियांच्या सन्निकर्षाने जी ज्ञानप्राप्ती होते त्याला काय म्हणायचं? प्रत्यक्ष प्रमाण. बघ, इंद्रियाच्या संयोग, सन्निकर्ष म्हणजे काय सर? संयोगाने. म्हणजे इंद्रियाच्या संयोगाने मला काय झाली सर? ज्ञानप्राप्ती झाली की त्याचा एक हातात हात होता तिच्या आणि दुसरा हात तिच्या खांद्यावर होता. पण ही गोष्ट मला कधी समजली सर? जेव्हा मी तिथं स्वतः गेलो, प्रॅक्टिकली गेलो, जेव्हा मी तिथं प्रत्यक्षात गेलो तेव्हा मला ही ज्ञानप्राप्ती झाली, डोळ्यानं ज्ञानप्राप्ती झाली. ही एक बेसिक एक्झाम्पल लक्षात ठेवणं मला गरजेचं होतं सर. म्हणजे ह्या पूर्ण एक्झाम्पलवरून लक्षात काय आलं की माझ्या प्रत्यक्षात इंद्रियाला जी ज्ञानप्राप्ती होते त्याला मी प्रत्यक्ष ओबड pratyakshpraman म्हणतो. ओबड दोबड भाषेमध्ये एक अडथळ साध्या सोप्या भाषेमध्ये मला काय समजलं सर की माझ्या इंद्रियाद्वारे जी ज्ञानप्राप्ती होते आहे त्याला काय म्हणतो सर मी? pratyakshpraman म्हणतो. बरं सर, एक्झाम्पल तर तुम्ही दिलं सर मला, पण असे एक्झाम्पल मी परीक्षेत लिहू का? लिहू नको बाबा. आता सर मी परीक्षेत काय लिहू सांगा? मला एक सिंपल अर्थ तर इथं काय समजला की जी प्रॅक्टिकल नॉलेज आहे, जी माझ्या इंद्रियाला जी प्रत्यक्षात नॉलेज भेटायले, जेव्हा मी तिचा कार्यक्रम बघितला सर त्याच्यासोबत, तेव्हा मला जे ज्ञान प्राप्त झालं सर त्याला pratyakshpraman म्हणतो. बरं सर, मी परीक्षेत असंच लिहू का? असं लिहायचं नाही. मग सर कसं लिहू सांगा ना मला सर, सांगा ना. सांगतो, चल इकडे ये. प्रत्यक्ष प्रमाणामध्ये मला बेसिक अर्थ समजला की प्रॅक्टिकल नॉलेज आहे. मग प्रत्यक्ष कसा शब्द बनलेला आहे, प्रत्यक्षाची निरुक्ती पण समजून घेणं महत्त्वाचं आहे ना. तर ही प्रत्यक्ष जी आहे सर ती प्रत्यक्ष प्रति प्लस अक्षपासून बनलेला शब्द आहे. प्रति प्लस अक्षपासून प्रत्यक्ष शब्द बनलेला आहे सर. त्याची निरुक्ती काय मला समजली सर? पहिला पॉईंट काय निरुक्तीचा सर? पहिला पॉईंट आहे निरुक्तीचा सर. निरुक्ती मला काय समजली की प्रति प्लस अक्षपासून प्रत्यक्ष शब्द बनलेला आहे. सर या प्रतीचा अर्थ काय होतो सर? प्रीती नाही, प्रति प्रति प्रीतीचं झुळझुळ पाणी नाही हो सर, ती ही प्रति आहे. प्रति म्हणजे काय सर? जवळ. आणि सर अक्ष म्हणजे काय सर? डोळा. म्हणजे सर डोळ्याच्या जवळचं जे ज्ञान आहे सर, डोळ्याच्या जवळ तिचे जवळचं जे ज्ञान आहे सर त्याला काय म्हणतो सर? प्रत्यक्ष म्हणतो सर. प्रॅक्टिकल नॉलेजला प्रत्यक्ष म्हणतो सर. मला पुढे चला ना सर, सर मला प्रत्यक्षाची डेफिनेशन सांगा ना सर. सर पुढचा पॉईंट आहे माझा प्रत्यक्षाची परिभाषा सर, प्रत्यक्षाची डेफिनेशन. तत्र प्रत्यक्ष ज्ञान करणम प्रत्यक्षम. श्लोक खूप सोपा आहे, खूप महत्त्वाचा आहे आणि पाठच करायचा आहे आपल्याला. आणि त्या श्लोकाला बी आपण पुढं पुढं सांगतो तुला मी कसा त्या श्लोकामध्ये काय काय त्याचा अर्थ होतोय. सर मला श्लोक सांगा ना सर. सांगतो.
तत्र प्रत्यक्ष ज्ञानकरणम, तत्र प्रत्यक्ष ज्ञान करणम प्रत्यक्षम. इंद्रियार्थ सन्निकर्षजन्य ज्ञानम, इंद्रियार्थ सन्निकर्षजन्य ज्ञानम, सन्निकर्षजन्य ज्ञानम जन्य ज्ञानम प्रत्यक्षम. सर श्लोक तर तुम्ही कचकचा लिहिला, या श्लोकाचा अर्थ बी सांगा ना मला सर. सांगतो. म्हणजे इथे काय म्हणलेलं आहे डेफिनेशनमध्ये, तत्र प्रत्यक्ष ज्ञान करणम प्रत्यक्षम इंद्रियार्थ, म्हणजे जी प्रॅक्टिकल जी नॉलेज भेटते त्याला प्रत्यक्ष म्हणतो. आणि इंद्रियार्थ सन्निकर्ष सर डोळ्यानं जी, डोळ्याच्या समन्वयानं, डोळ्याच्या संबंधानं जी ज्ञान मला, इंद्रियाच्या सन्निकर्षानं जी मला ज्ञान प्राप्त झालं सर त्याला प्रत्यक्ष म्हणतो. त्यांनी कसं केलंय, असं सांगितलंय किंवा असं सांगितलंय, अर्थ तर आपल्या डोक्यात क्लिअर आहे ना की प्रॅक्टिकल नॉलेज त्याला काय म्हणायचं, प्रत्यक्ष म्हणायचं. इंद्रियाच्या सन्निकर्षाने जे ज्ञान प्राप्त होते, लिहितो सर तुझ्यासाठी आता मराठीतून मी, इंद्रियांच्या सन्निकर्षाने सन्निकर्षाने प्राप्त होणाऱ्या ज्ञानाला प्राप्त होणाऱ्या ज्ञानाला सर प्रत्यक्ष ज्ञान म्हणतो मी. सर पेन चेंज करा ना, करतो बाबा. प्रत्यक्ष ज्ञान म्हणतो सर त्याला मी, प्रत्यक्ष ज्ञान म्हणतात सर. एक्झाम्पल तुम्ही लईच भारी दिलतो बघा, मला फीलच झालं सर. हां, असंच फील व्हायला पाहिजे. म्हणजे काय की इंद्रियाच्या सन्निकर्षाने, इंद्रियाच्या जी समन्वयाने, संबंधाने जे ज्ञान प्राप्त होते का नाही सर मला, या सन्निकर्षाला भिवू बघ. सन्निकर्ष म्हणजे काय, इंद्रियांच्या साह्याने. इंद्रिय काय करायलेत, हेल्प करायलेत. म्हणजे सर हेल्पिंग म्हणलं की प्राप्त होणार, म्हणजे इंद्रियाच्या हेल्पनं जे ज्ञान प्राप्त होते सर त्याला काय म्हणतो, प्रत्यक्ष ज्ञान म्हणतो. बरं सर मला श्लोक पाठ करायचा आहे का? हो, खूप महत्त्वाचा श्लोक आहे. इंद्रियाच्या सन्निकर्षाने जे ज्ञान प्राप्त होते त्याला काय म्हणायचे सर, प्रत्यक्ष. खूप चांगल्या पद्धतीनं मी सर श्लोक पण पाठ करतो. सर ह्याच्या पुढे मला अजून काही शिकायचं आहे का? हो, प्रत्यक्षाची तुला लक्षणं शिकायची सर. बरं प्रत्यक्षाच्या लक्षणाचा श्लोक आहे का? हो, तो पण सांगतो, तो पण पुढं पुढं सांगतो. भ्यायचं नाही श्लोक आलं की. श्लोक चांगल्या पद्धतीनं पाठ करायचे, कमी शब्दात जास्त मार्क पाडायचे असले तर श्लोक पाठ करणं महत्त्वाचं आहे. सर ह्याचा श्लोक काय हो सर? सर लक्षणाचा श्लोक सांगा ना मला सर. सांगतो मी सर, मला लईच भारी समजाले. हां, लक्षण म्हणजे काय सर, की ह्याचा श्लोक काय सर, आत्मेंद्रिय मनो अर्थानाम, आत्मेंद्रिय मनो अर्थानाम आत्मेंद्रिय मनो अर्थानाम सन्निकर्षात प्रवर्तते, सन्निकर्षात प्रवर्तते वक्ता तदात्वे या बुद्धिः, वक्ता तदात्वे या बुद्धिः, वक्ता तदात्वे या बुद्धिः प्रत्यक्ष सा निरुच्यते, प्रत्यक्ष सा निरुच्यते, प्रत्यक्ष सा निरुच्यते. सर श्लोक तर तुम्ही कच्चमुना लिहिलं सर, पण ह्या श्लोकाचा मला अर्थ सांगा ना सर. सांगतो, खूप सोपा श्लोक आहे. म्हणजे ह्या श्लोकामध्ये आपल्याला काय दिलंय की तू जी प्रॅक्टिकल नॉलेज घ्यायलास ती तुझ्यापर्यंत कसं येईल. म्हणजे सर तू त्या कॅफेमध्ये जाऊन जी नॉलेज घेतलास, एक हात हातात असलेला आणि दुसरा हात खांद्यावर असलेला, ही ज्ञान तुला कसं प्राप्त होईल ती ह्या श्लोकात सांगितले. म्हणजे कसं सर, ती पहिल्यांदा सुरू तुझ्या ज्ञान आत्म्याला होणार आहे. म्हणजे तुझ्या आत्म्याला पहिल्यांदा सुरू ज्ञान होणार आहे. ते हाताचा जे कार्यक्रम आहे ती पहिल्यांदा सुरू आत्म्याला कळणार. आत्मा मनाला म्हणणार, बघ बघ बघ, एक हात हातात धरलाय, एक हात खांद्यावर टाकलाय. पुन्हा मन काय सांगणार इंद्रियाला, बघ बाबा खरंच ह्यानं कार्यक्रम केलाय, बघ त्या पोरानं कच्चून हात ठेवलाय सर खांद्यावर आणि एक हात हातात घातलाय सर. मग इंद्रिय काय सा-, इंद्रिय कुणाला सांगणार सर? इंद्रिय सांगणार सर पुन्हा बुद्धीला सांगणार. म्हणजे सर की आत्मा, इंद्रिय, मन म्हणजे बुद्धी म्हणा किंवा सर इथं मग इंद्रियाला काय होणार सर, अर्थ समजणार म्हणा. बुद्धीला कशाला, बुद्धीला तर असंच कळणार आहे हो सर. मग इंद्रियांना त्याचा काय होतं सर, अर्थ समजतो. ही समजून घेणं महत्त्वाचं आहे आपल्याला की तुला जी ज्ञान होले, हातात हात घातलेला, खांद्यावर हात टाकलेला जी नॉलेज आहे ती तुझ्यापर्यंत कसं होईल. तिथं गेलास, तू बघितलास, तुझ्या आत्म्याला ज्ञान झालं, आत्मा मनाला ज्ञान दिलं, मन इंद्रियाला ज्ञान दिलं आणि इंद्रियाने त्याचा अर्थ समजून घेतला. बायला हिनं आपला कार्यक्रम पद्धतशीर केला असता, त्याच्यापेक्षा बरं झालं मला प्रॅक्टिकल नॉलेज झालं सर, तिथं जाऊन मी उघड उघड कार्यक्रमच बघितला. ही समजून घेणं महत्त्वाचं आहे. ही समजून घेणं महत्त्वाचं आहे की कशा पद्धतीनं मला ज्ञान प्राप्त झालं. आत्म्याचं मनाला ज्ञान प्राप्त झालं सर, मन इंद्रियाला सांगितलं, इंद्रियानं मग अर्थ समजून घेतला, बाबा कार्यक्रम लईच वेगळा आहे, इथं इथं आपला टाइम वेस्ट घालण्यात फायदा नाही. मग ही मला जी समज आली, ही जी लक्ष, ही जी मला ज्ञान समजलंय, त्यालाच काय म्हणतो सर, प्रत्यक्ष प्रमाणाचं लक्षण म्हणतो.
सर तुम्ही लईच भारी एक्झाम्पल सांगितलं. म्हणजे सर मला ह्या लेक्चरमधून काय क्लिअर करणं महत्त्वाचं होतं की प्रत्यक्ष कशाला म्हणतात, प्रत्यक्षाचं लक्षण काय, प्रत्यक्षाची डेफिनेशन काय, प्रत्यक्षाची निरुक्ती काय, हीच बेसिक समजून घेणं महत्त्वाचं होतं. पुढच्या लेक्चरमध्ये आपल्याला काय करायचं आहे, पुढच्या लेक्चरमध्ये आपल्याला क्लासिफिकेशन बघायचं आहे प्रत्यक्षाचं. एक स्टेप बाय स्टेप प्रोसेसनं जाऊ, पण प्रत्यक्षाचा कार्यक्रम फिंगर टिप्सवरच करू. ही आपलं मोटो आहे, आपलं डोसक्यात चालाले. म्हणजे इतकंच समजून घे. मग ह्याचा श्लोक ह्याचं सांगायचे का तुला थोडंफार? आत्मेंद्रिय, आत्मा बघ, हीच ह्याचा जे कार्यक्रम आहे की नाही ते इथंच सांगितलेलं आहे. आत्मा, इंद्रिय, मन, पुन्हा अर्थ. मग ह्यांची जी सन्निकर्ष, सन्निकर्षाने म्हणजे काय, बाय हेल्पनं, बाय समन्वयानं, संबंधानं ही जी ही ह्यांना जी नॉलेज होईल ती अशा पद्धतीनं होईल. प्रत्यक्षसा निरुच्यते अशा प्रकारे होईल सर. हे श्लोक लक्षात ठेव. आणि तू कसं आत्म्याचा मनाशी, मनाचा इंद्रियाशी, इंद्रियाच्या अर्थाशी जी समन्वयानं संबंधानं जी ज्ञान प्राप्त होते सर त्याला काय म्हणायचं, आ, प-, प्रत्यक्ष प्रमाणाचं लक्षण. इतकंच आहे. आता आपण पुढच्या लेक्चरमध्ये क्लासिफिकेशन ऑफ प्रत्यक्ष बघू. तोपर्यंत रामकृष्ण हरी.